मित्रांनो, AI automation सिरीजमध्ये आज आपण ही दुसरी व्हिडिओ तयार करतो आहोत. AI automation म्हणजे काय हे तुम्हाला माहिती नसेल तर याच्या आधीची एक व्हिडिओ जी आपण तयार केलेली आहे ती तुम्ही बघा. Make.com नावाची एक साईट आहे, म्हणजे तो एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर नो कोडिंग ऑटोमेशन आपण करू शकतो. आता ऑटोमेशनचा अर्थ काय आहे की आपला एखादा टास्क जो आपल्याला पुन्हा पुन्हा करावा लागतो तो आपण AIच्या मदतीने ऑटोमॅटिक करायचा. म्हणजे आपल्या बिहाफ, आपल्या नंतर आपल्या मागे AI आपलं काम करू शकेल ऑटोमॅटिक. मग हे सगळं कसं करतात याच्यासाठी Make.com नावाचा प्लॅटफॉर्म आपण सध्या यूज करतो आहोत. तुम्हाला Make.com वर कशा पद्धतीने ऑटोमेशन करायचं याचं डिटेल हवं असेल तर याच्या आधीची जी व्हिडिओ आहे ती तुम्ही बघा. ती तुम्ही बघितली नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही जा आणि पहिल्यांदा ती व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यात आपण Make.comचं एक डिटेल इंट्रोडक्शन देखील दिलेलं आहे आणि एक छोटंसं आपण ऑटोमेशन त्या व्हिडिओमध्ये करून दाखवलेलं आहे. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एक ऑटोमेशन करतो आहोत, ते म्हणजे blog post automation in a blog post. तुमचा एखादा ब्लॉग आहे आणि त्या ब्लॉगवर तुम्हाला रोज पोस्ट टाकायच्या असतात. मग आता ह्या ज्या पोस्ट आहेत त्या तुम्हाला तयार कराव्या लागतात, मग त्या ब्लॉगवर जाऊन पोस्ट कराव्या लागतात, म्हणजे डेली हे आपल्याला करावं लागतं. आणि मग जर ते काम आपण AI कडून करून घेतलं तर that is very fine. आणि मग आपण त्याच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये ऑटोमॅटिक ब्लॉग पोस्टिंग कसं करता येऊ शकतं AIच्या मदतीने ते बघणार आहोत. तर AI automation for blog posting हे आपण बघणार आहोत. तर पूर्ण बॅकग्राऊंड कसं आहे बघा. आता आपल्याकडे एक Google Sheet असणार आहे. त्या Google Sheetमध्ये आपण सगळे टॉपिक जे आहे ते ठेवू शकतो. म्हणजे तुम्ही Google Sheetमध्ये आजचा टॉपिक फक्त ऍड करायचा. जसा तुम्ही Google Sheetमध्ये टॉपिक ऍड करणार, मग तुमचा जो LLM आहे, लार्ज लँग्वेज मॉडेल ना, आता कुठलंही LLM तुम्ही यूज करू शकतात. जसं ChatGPT आहे, म्हणजे OpenAI आहे, किंवा Google Gemini आहे, Grok आहे, कुठलंही असेल, तुम्हाला तुमच्याकडे ज्याचा API की आहे तो तुम्ही यूज करू शकतात. आता या व्हिडिओमध्ये आपण Google Geminiचा उपयोग करणार आहोत. Google Geminiमध्ये तुम्हाला फ्री API मिळतो. म्हणजे आजचा जो व्हिडिओ सेक्शन आहे याच्यात तुम्हाला काहीच पेड करायचं नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आपण करणार आहोत. तर Google Geminiमध्ये आपण आपला एक API तयार करायचा, कसा करायचा ते व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर एक API create करायचा, तो API घेऊन आपण आपला जो Gemini model आहे तो या Google Sheetला जोडणार. जसं तुम्ही Google Sheetमध्ये एक रेकॉर्ड ऍड करणार, म्हणजे टॉपिक ऍड करणार, ऑटोमॅटिक तो टॉपिक जाईल Google Geminiकडे. Google Geminiचं जे लार्ज लँग्वेज मॉडेल आहे LLM, तो काय करेल, तो त्या टॉपिकवर एक पोस्ट तयार करेल, म्हणजे ब्लॉग पोस्ट तयार करेल, लिहून देईल आपल्याला. आणि आपण त्याला सांगायचं की ही पोस्ट जी आहे ती आपल्या ब्लॉगवर टाकून दे. मग आपला जो ब्लॉग आहे तो त्याला जोडून दिलेला असेल आणि तो ऑटोमॅटिक पोस्ट लिहून आपल्या ब्लॉगरवर पोस्ट करून देईल. नंतर तुम्ही ब्लॉगरवर जाऊन बघितलं तर तुमची ती पोस्ट त्या ठिकाणी आलेली असेल.
मग आता हे पूर्ण ऑटोमेशन करण्यासाठी तीन गोष्टी इथे आपल्याला वापरायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला Google Sheet वापरायचं आहे. सेकंड, आपण Google Gemini use करणार आहोत LLM म्हणून, आणि जो आपली ब्लॉग पोस्ट तयार करून देईल. आणि तिसरा ब्लॉगर, गुगलचा ब्लॉगर जो आहे फ्री ऑफ कॉस्ट आपण ब्लॉग तयार करू शकतो, त्याची देखील व्हिडिओ आपण एकदा बनवलेली आहे. आज देखील मी तुम्हाला ब्लॉग कसा क्रिएट करतात थोडक्यात सांगेलच. तर आपण आपला ब्लॉग बनवायचा आणि त्याच्यावर ऑटोमॅटिक पोस्ट आपल्या जाणार आहेत. इंटरेस्टिंग आहे. मराठी भाषेमध्ये पहिल्यांदा आपण ऑटोमेशन शिकतो आहोत. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, यूट्यूबवर आतापर्यंत हिंदी इंग्लिशमध्ये भरपूर व्हिडिओ असतील ऑटोमेशनच्या, परंतु आपलं एकमेव चॅनल असं आहे Coding Katta, ज्याच्यामध्ये मराठीमध्ये आपण हे ऑटोमेशन करून दाखवतो आहोत. म्हणजे यूट्यूबच्या विश्वातली आपलं हे पहिलं चॅनल आहे जे मराठीमध्ये AI automation तुम्हाला शिकवत आहे. आपल्या मातृभाषेतून AI automation शिकण्याचा हा आनंद काही वेगळाच असणार आहे. चला आता आपण प्रॅक्टिकली हे सगळं बघूयात आणि तुम्हाला कमेंट करायची आहे ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि या आधी देखील आपण खूप सारे AI tools कशा पद्धतीने वापरले जातात याची एक सिरीज तयार केलेली आहे, ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. चला आता आपण प्रॅक्टिकली जाऊ आणि हे कम्प्लीट ऑटोमेशन कसं करायचं ते बघूयात. ओके, बघा आता पहिल्यांदा आपण जे काही ऑटोमेशन करतो आहोत त्याचा सिनेरिओ मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. बघा सिनेरिओ कसा आहे बघा, पहिल्यांदा आपण एक Google Sheet या ठिकाणी घेऊ. त्या Google Sheetमध्ये जसा टॉपिक ॲड होईल तो टॉपिक ॲड झाल्याबरोबर तो टॉपिक जाईल आपला Google Geminiकडे. Google Gemini काय करेल, त्याची एक पोस्ट जनरेट करेल आणि जनरेट झालेली जी पोस्ट आहे ती तो ब्लॉगरवर जाऊन पोस्ट करून देईल. एक सिंपल 3 स्टेपमध्ये आपण हे करतोय. शीटमध्ये टॉपिक ॲड झाल्याबरोबर ऑटोमॅटिक Gemini त्याची पोस्ट तयार करेल आणि ती पोस्ट जी आहे ती ऑटोमॅटिक ब्लॉगरवर आपल्याला आली दिसेल. तर हा आहे आपला सिनेरिओ आणि आता हा सिनेरिओ कसा तयार करायचा हे आपण बघूया. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक ब्लॉग तयार करून घ्यायचा आहे. गुगलची ब्लॉगर साईट जी आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ब्लॉग बनवू शकता. बघा आता मी तुम्हाला पहिल्यांदा एक एम्प्टी ब्लॉग बनवून देतो आणि मग आपण पुढे एक ऑटोमॅटिक त्याच्यावर पोस्ट कशा टाकायच्या हे बघतो आहोत. तर तुम्ही इथे ॲप्समध्ये जा आणि इथे स्क्रोल करा, इथे तुम्हाला ब्लॉगर नावाचा ऑप्शन दिसेल. बघा हा गुगलचा free of cost blogger site आहे आणि याच्यावर तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लॉग तयार करू शकता. आता याच्यावर नवीन ब्लॉग आपल्याला बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी बघा, हे ऑलरेडी मी तयार केलेले खूप सारे ब्लॉग्स आहेत आणि याच्यात तुम्हाला नवीन ब्लॉग बनवायचा असेल तर सगळ्यात बॉटमला बघा इथे न्यू ब्लॉग नावाचा हा ऑप्शन, याला क्लिक करा. तुम्ही फर्स्ट टाइम या साईटवर आले तर डायरेक्ट हे पेज तुम्हाला येईल. आता तुमच्या ब्लॉगला तुम्ही काहीतरी टायटल द्या. मी या ठिकाणी आता टायटल देतो की हा जो ब्लॉग आहे हा आपण ऑटोमेशनसाठी यूज करतो आहोत. ओके, मी इथे ब्लॉगला टायटल देतो AI automation AI automation using Make. ठीक आहे, तर आपण AI automation using Make असं टायटल या ब्लॉगला दिलं. नेक्स्टवर क्लिक करा. याच्यानंतर तुमच्या ब्लॉगला एक तुम्हाला ॲड्रेस द्यायचा असतो. जसं प्रत्येक वेबसाईटचा एक ॲड्रेस असतो बघा, www.google.com किंवा facebook.com, तसं तुमच्या ब्लॉगचा एक URL असणार आहे, तो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण कोडिंग कट्टावर ब्लॉग ऑटोमेशन करतोय किंवा AI automation coding कट्टा असं आपण त्याला टायटल एवढं मोठं देऊ शकतो. ठीक आहे, मी आता त्याला ट्राय करतो. मी पहिल्यांदा त्याला टायटल देतो Coding Katta automation, Coding Katta automation असं दिलं आणि ते अवेलेबल आहे बघा. म्हणजे आपल्या ब्लॉगचा ॲड्रेस काय राहील बघा आता, codingkattaautomation.blogspot.com. ठीक आहे, याला मी सेव्ह करतो बघा आणि तुमचा एक ब्लॉग या ठिकाणी empty create होऊन जाईल. आता या ठिकाणी आपण याला सेव्ह केलं, हा तुमचा एक empty blog आहे बघा. सध्या त्याच्यात एकही पोस्ट नाही आहे बघा, नो पोस्ट असं तो म्हणतोय. हा ब्लॉग कसा दिसेल आपल्याला बघायचा असेल तुम्ही व्ह्यू ब्लॉगवर क्लिक करा आणि तुमचा ब्लॉग जो आहे तो असा दिसणार आहे, AI automation using Make. आणि आपण ज्या पोस्ट आता बनवणार ते या ठिकाणी तुम्हाला दिसतील. एकदम सिम्पल टेक्निक आहे बघा. म्हणजे आपण काय केलं, पहिल्यांदा आपला एक ब्लॉग तयार करून घेतला आणि आता ह्या ब्लॉगवर आपल्याला ऑटोमॅटिक पोस्ट क्रिएट करायचे आहेत आणि ते काम आपल्याला करायचं आहे मेकमधून. ठीक आहे, आता एक गोष्ट आपली झाली की आपला एक ब्लॉग तयार करून झाला. आता एक Google Sheet आपल्याला लागेल आणि त्या Google शीटवर आपण जसं रेकॉर्ड ॲड करू, टॉपिक ॲड करू, तसा ॲटोमॅटिक त्याचा त्या टॉपिकचा ब्लॉग याच्यावर ॲटोमॅटिक पोस्ट व्हायला पाहिजे. मग आता Google Sheet कसं तयार करायचं ते आपण बघू. मी इथे न्यू टॅबला जातो आणि इथे पुन्हा तुम्ही ॲप्सवर जा आणि ॲप्समध्ये बघा इथे Google Sheets नावाचं हे ॲप आहे बघा. शीट्सवर तुम्ही क्लिक करा आणि एक empty Google Sheet या ठिकाणी तुम्ही क्रिएट करून घ्या. इथे प्लसला क्लिक करा आणि प्लसला क्लिक केल्यानंतर एक empty sheet इथे क्रिएट होऊन जाईल. याला टायटल देऊन टाका, एक नाव देऊन टाका. आता याला मी नाव देऊन टाकतो ऑटो पोस्ट असं नाव याला मी देऊन टाकतो. तुम्ही काही नाव देऊ शकता, तुम्हाला जे द्यायचं असेल. मी नाव देतो ऑटो पोस्ट. ठीक आहे, ऑटो पोस्ट नावाचा हा एक शीट आहे आणि याच्यावर तुम्ही टॉपिक लिहिणार आहात, म्हणजे तुमच्या ब्लॉगचा जो पोस्टचा जो टॉपिक आहे तो तुम्ही इथे देणार. मग याला मी टायटल देऊन टाकतो टॉपिक. ओके, टॉपिक नावाचं हे टायटल असेल आणि याला आपण थोडासा असा मोठा करून घेऊ. म्हणजे तुम्ही इथे एक टॉपिक ॲड केला की लगेच त्याची पोस्ट तयार होईल आणि ती पोस्ट जी आहे ती आपल्या ब्लॉगवर ॲटोमॅटिक पोस्ट होऊन जाईल. आता दोन गोष्टी आपण क्रिएट करून घेतल्या, एक empty Google Sheet बनवून घेतला आणि एक empty blog आपण तयार करून घेतला. ठीक आहे, चला आता आपण जाऊयात आपल्या make.comवर आणि तिथे आपल्याला याचा पूर्ण ब्लॉग तयार करायचा आहे. अजून एक गोष्ट या ठिकाणी लागेल, तो Google Gemini जो आहे त्याचा API की कसा जनरेट करायचा ना. आता तिसरी ॲक्टिव्हिटी मी करतोय, Google Geminiचा API की जनरेट करणे. ते करण्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला Googleचा AI Studio जो आहे तो सुरू करायचा आहे. इथे तुम्ही Google AI स्टुडिओला जा. Google AI Studio सुरू केल्यानंतर इथे तुम्हाला Google AI स्टुडिओमध्ये इथे तुम्ही साईनअप वगैरे करा तुमच्या अकाउंटला आणि मग तुम्ही इथे येतात. इथे बघा, तुम्हाला गेट API की नावाचं हे बटन दिसेल बघा. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही इथून एक API की जनरेट करून घ्यायचा. गेट API कीला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हे पेज येईल. इथे एक बटन आहे बघा, क्रिएट API की नावाचं हे बटन आहे. या बटनला तुम्ही क्लिक करा. या बटनला क्लिक केल्यानंतर एक API की तयार होईल आणि ती तुमची या ठिकाणी ॲड होऊन जाईल. आता मी ऑलरेडी एक की बनवलेली आहे बघा या ठिकाणी आणि ही की मी यूज करणार आहे. तुम्ही की बनवताना इथे फक्त या बटनला क्लिक करायचं आहे आणि मॉडेल चूज करायचं आहे की तुम्हाला जेमिनीचं कुठलं मॉडेल यूज करायचं आहे ते तुम्ही चूज करायचं आहे. ठीक आहे, मी काय करतो, पहिले ही जी की आहे ही डिलीट करून टाकतो. ही की मी डिलीट करतो आणि एक नवीन की तुमच्यासाठी मी तयार करून दाखवतो. ओके, आता मी एक नवीन की या ठिकाणी क्रिएट करतो. आता ही की डिलीट झाली. आता मी इथे क्रिएट न्यू API कीला जातो आणि इथून एक नवीन API की आपण जनरेट करून घेऊयात. बघा, आता क्रिएट API की बटनला क्लिक केल्यानंतर तो आपल्याला या ठिकाणी की बनवण्यासाठीचा इंटरफेस प्रोव्हाइड करतो. इथे बघा, आता तो आपल्याला सांगतोय की create API key, select a project from your existing Google Cloud. तुमच्याकडे जर ऑलरेडी प्रोजेक्ट असेल आधीचा बनवलेला तर तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. समजा मी आता एक प्रोजेक्ट बनवलेला आहे इथे जेमिनी API नावाचा. तुम्हाला नवीन प्रोजेक्ट अगदी स्क्रॅचपासून सुरू करायचा असेल, तुमच्याकडे प्रोजेक्ट नसेल तर तुम्ही इथून create API key in existing प्रोजेक्टच्या ऐवजी इथे तुम्हाला न्यू प्रोजेक्ट जो आहे तो सिलेक्ट करायचा. तर मी काय करतो बघा, इथे ऑलरेडी माझ्याकडे खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत, मी त्याच्यातला एक प्रोजेक्ट सिलेक्ट करतो. जर तुम्हाला नवीन प्रोजेक्ट हवा असेल तर तुम्ही ह्या बटनला क्लिक करा, क्रिएट API की इन. आता मी या एक्झिस्टिंग प्रोजेक्टवर करतोय, तुम्हाला इथे न्यू प्रोजेक्टसाठीचं बटन येईल, त्याला तुम्ही क्लिक करा. आता मी ह्या प्रोजेक्टसाठी इथे की API की जनरेट करतोय आणि इथे की क्लिक केल्यानंतर तो आपल्याला या ठिकाणी जनरेट API की करून देईल आणि ही API की जी आहे ही इथून कॉपी करून घ्यायची. ओके, आता ही API की मी इथून कॉपी केली, ती API की या लिस्टमध्ये दिसते बघा इथे. आता ती ॲड झाली इथे आणि इथून तुम्ही त्या कीला कॉपी करू शकता. इथे क्लिक करा आणि याला कॉपी करून घ्या. ठीक आहे, API की कॉपी करून झाल्यानंतर ही API की आपल्याला यूज करायची आहे आता आपल्या ऑटोमेशनसाठी. बघा, बेसिक तीन गोष्टी आपण तयार करून घेतल्या. पहिले मी एक empty blog बनवून घेतला, दुसरा मी एक empty Google Sheet तयार करून घेतलं ज्याच्यामध्ये मी टॉपिक्स ठेवणार आहे, आणि तिसरा मी गुगलचा API की जो आहे तो या ठिकाणी तयार करून घेतला. ओके, आणि आता आपण make.com वर जायचं आहे. आता ह्या प्लॅटफॉर्मवर येण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला क्लिक करा, डायरेक्ट इथे येऊन जाल. म्हणजे आता तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी जी लिंक लागणार आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट इथे येणार. इथे आल्यावर एक सिनॅरिओ आपल्याला तयार करायचा आहे. एक इथे क्रिएट न्यू सिनॅरिओ ऑप्शन आहे बघा, आता या ठिकाणी क्लिक करा. सिनॅरिओ म्हणजे काय असतो हे मी तसं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. आता आपण जे काही काम करून घेतोय त्याच्याकडून, AI कडून, ते काय आहे की मी जसा Google Sheetमध्ये टॉपिक ॲड करेल त्याने पोस्ट जनरेट करून माझ्या ब्लॉगवर पोस्ट करून द्यायची. म्हणजे हा काय झाला एक सिनॅरिओ. आता हा सिनॅरिओ तयार कसा करायचा बघा, इथे क्रिएट सिनॅरिओ बटनला क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मॉडेल्स ॲड करावे लागतील. बघा आता इथे हा सिनॅरिओ बनवण्यासाठी हे खूप सारे ॲप्स इथे तुम्हाला दिसत आहेत बघा, हे 2000 पेक्षा जास्त ॲप्स या ठिकाणी आहेत. आता पहिलं ॲप आपलं काय असेल, Google Sheet. म्हणजे तुम्ही Google Sheetवर जसा रेकॉर्ड ॲड करणार तसं तुमच्या ब्लॉगवर एक पोस्ट त्याची तयार होत जाईल. ठीक आहे, मग इथे मी सर्च करतो बघा Google Sheet. जरी इथे वरती दिसतंय तुम्ही इथे सर्च करायचं Google Sheet, Google Sheet, Google Sheet search केल्यानंतर तुम्हाला Google Sheet verified असा लिंक दिसेल, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येतात. याच्यामध्ये आपण जेव्हा नवीन रो ॲड करू त्यावेळेला आपला इव्हेंट सुरू व्हायला पाहिजे, त्याला आपण ट्रिगरिंग इव्हेंट असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे मी Google Sheetमध्ये टॉपिक ॲड केला की आपोआप पोस्ट व्हायला पाहिजे. मग त्याच्यासाठी हा पहिला ऑप्शन तुम्हाला दिसतोय बघा, watch new rows triggers when new row is added. म्हणजे जसा नवीन रो ॲड होईल आपलं ऑटोमेशन सुरू होईल. ठीक आहे, तर मी याला क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता या ठिकाणी तुमचा मॉडेल जो आहे तो ॲड होऊन जाईल बघा. इथे मी परत एकदा प्लसला क्लिक करतो, एक सेकंद. Google Sheet आपण या ठिकाणी पहिले ॲड करायचं होतं, हे आलं. हां, आता हे Google Sheet add झालं. Google Sheetमध्ये बघा तुम्हाला जर फर्स्ट टाईम तुम्ही इथे आलेला असणार तर तुम्हाला इथे गेट कनेक्शन किंवा क्रिएट कनेक्शन असं बटन दिसेल आणि बस तुम्ही तुमच्या Google अकाउंटला फक्त साइन इन करून घ्यायचं, मग तुम्ही इथे येऊन जाल. आता माझा ऑलरेडी कनेक्टेड आहे, मी माझा अकाउंट फक्त सिलेक्ट करतो. इथे आपलं Google Sheet search करायचं आहे, सर्च बाय पाथवर क्लिक करा. इथे माय ड्राईव्ह तसाच राहू द्या आणि इथे तुम्ही click here to choose file या बटनला फक्त क्लिक करायचं आहे. आणि आता तुम्ही जेवढे शीट्स बनवलेले असतील ते इथे दिसतील. आत्ता जे शीट आपण बनवलं हां ते या ठिकाणी आपण देतोय, त्याला आपण काय नाव दिलं बघा, आपलं जे शीट आपण बनवले त्याला ऑटो पोस्ट असं नाव दिलं आहे. हे ऑटो पोस्ट नावाचं शीट मी याला जॉईन करतो. त्याला टायटल, ते जे शीट आहे त्याचं नाव आहे शीट 1, त्याच्यात हेडर आहे का, यस, आणि इथे सेव्ह करा फक्त. इथे ऑल ऑप्शनला क्लिक करा, सेव्ह करा. ओके, तर आपण आता पहिल्यांदा Google Sheet add केलं. वॉच न्यू रो हा त्याचा ट्रिगर आहे, म्हणजे जसं तुम्ही न्यू रेकॉर्ड याच्यात ॲड करणार इथून पुढचा फ्लो सुरू होईल. ओके, आता सेकंड ॲक्टिव्हिटी काय आहे, Google Sheetवरचा जो टॉपिक आहे तो जाणार Google Geminiकडे. मग इथे तुम्ही परत ॲड अनदर मॉड्यूल या बटनला क्लिक करा.
इथे आपल्याला सर्च करायचं आहे Google Gemini. तुम्ही स्क्रोल करून जा, इथे तुम्हाला Google Gemini दिसेल बघा, हे Google Gemini AI, तुम्ही याला क्लिक करा. Google Gemini AI वर आल्यानंतर इथे तुम्हाला Google Gemini connect करावं लागेल. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही येणार त्यावेळेला तो API की विचारेल, ती API की तुम्हाला द्यावी लागेल. ठीक आहे, आता क्रिएट कम्प्लिशनला मी क्लिक करतो आणि माझं Google Gemini AI model जे आहे ते इथे येऊन जाईल. आता इथे आल्यानंतर त्याला तुम्हाला इथे बघा, इथे कनेक्शन करायचं आहे. आता आपण इथे न्यू कनेक्शन ॲड करूयात. हे माझं आधीचं कनेक्शन आहे, मला ते नाही यूज करायचं. मी इथे न्यू कनेक्शन ॲड करतो. कनेक्शन ॲड करताना त्या कनेक्शनला एक नाव द्या. मी इथे नाव देतो त्याला ऑटो पोस्ट नावाचं हे कनेक्शन असेल आणि त्याचा जो API की आहे तो मी इकडनं कॉपी केलेला आहे, तो इथे मी पेस्ट करतो. बघा, Google Geminiवरून तुम्ही इथून जो API की आपण तयार केलेला आहे हा इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि हा कॉपी केलेला API तुम्हाला या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, इथे मी त्याला पेस्ट करून देतो आणि बस सेव्ह करायचं आहे. म्हणजे आता तुमचा API जो आहे तो याला जोडला गेला. ओके, इथे तो जोडला आता, बरोबर. आता इथे AI model तुम्हाला कुठलं यूज करायचं, Google Geminiचे जेवढे मॉडेल आहेत ते तुम्हाला इथे दिसेल बघा. त्याच्यामध्ये Gemini 1.5 Pro पासून, हां, 1.5 Pro, 1.5 Pro बरेच दिसत आहे तुम्हाला इथे. इथून आपल्याला यूज करायचं आहे 2.5 फ्लॅश मॉडेल यूज करायचं आहे मला. तुम्ही कुठलं यूज करा, तुम्हाला जे हवं असेल. मी Gemini 2.5 flash model जे आहे हे यूज करतो आणि हे यूज केल्यानंतर इथे आता मॅसेजमध्ये तुम्हाला इथे ॲड मॅसेजवर क्लिक करायचं आहे. ॲड मॅसेजवर क्लिक केल्यानंतर त्याचा रोल तुम्हाला द्यायचा आहे. त्याचा रोल असणारे युजर, म्हणजे तो ॲज अ युजर या ठिकाणी काम करेल, किंवा तुम्ही मॉडेल पण देऊ शकतात. ठीक आहे, तुम्ही युजर द्या आणि इथे पार्ट्समध्ये तुम्ही ॲड आयटमला क्लिक करा. इथे मॅसेज टाईप तुमचा काय असणार आहे तर टेक्स्ट असणार आहे, म्हणजे तो टेक्स्ट जनरेट करून देईल. आणि काय टेक्स्ट असणार आहे इथे तुम्ही त्याला देणार आहात. इथे तुमच्या Google शीटवरचा जो टॉपिक आहे बघा, हा टॉपिक तुम्ही त्याला प्रोव्हाइड करणार. म्हणजे मॅसेज काय देणार तुम्ही त्याला, तर Google शीटवरचा जो टॉपिक आहे तो त्याचा मॅसेज म्हणून त्याला जाणार आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला प्रॉम्प्ट्समध्ये सिस्टीम प्रॉम्प्ट या ठिकाणी जनरेट करता येऊ शकतो. ॲड सिस्टीम प्रॉम्प्टला तुम्ही इथे क्लिक करा आणि तुम्हाला इथे तुमचा जो प्रॉम्प्ट आहे तो तुम्हाला इथे टाकता येईल. मी इथे प्रॉम्प्ट काय देतो, जो टॉपिक आहे आता त्याच्यावर एक ब्लॉग पोस्ट जनरेट करायची. मी त्याला सांगतो इथे generate a blog post on आता तो टॉपिक कुठून येईल, हा इथून. ओके, म्हणजे आपण जो टॉपिक दिला आहे generate a blog post on that topic, त्याच्यावर त्याने काय करायचं, ब्लॉग पोस्ट टाकायचा, जनरेट करायचा आहे. ठीक आहे, इथे बघा आता बाकीच्या गोष्टी एम्प्टी सोडून द्या, पुढे काहीच नाही करायचं. म्हणजे काय काय केलं आपण बघा, मी पुन्हा सांगतो. पहिल्यांदा आपण एक कनेक्शन क्रिएट केलं, तुमचा API की त्याला दिला, इथे मॉडेल सिलेक्ट केलं, रोल त्याचा ॲज अ युजर किंवा ॲज अ मॉडेल तुम्ही घेऊ शकता.
इथे तुम्ही त्याला मॅसेज दिला, टेक्स्ट टाईपचा मॅसेज तुम्ही देताय, तो टेक्स्ट या ठिकाणी जो टॉपिक असेल तो त्याला तुम्ही प्रोव्हाइड केला आणि सिस्टीम प्रॉम्प्ट तुम्ही दिला generate a blog post on त्या टॉपिकवर, जो टॉपिक तिकडनं गुगल शीटमधून येईल त्याच्यावर ब्लॉग पोस्ट त्याने जनरेट करायची. बस याला सेव्ह करून द्या. तुमचं LLM model जे आहे, जेमिनी मॉडेल आता रेडी आहे. इकडनं टॉपिक आला की तो त्याच्यावर एक पोस्ट जनरेट करणार आहे आणि ती पोस्ट आपल्याला द्यायची ब्लॉगरला. ठीक आहे, आता इथे आपला ब्लॉगर ॲड करायचा आहे. इथे परत क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही ब्लॉगर सर्च करा. तुम्ही ब्लॉगर असं सर्च करा, इथे ब्लॉगर येऊन जाईल बघा. आणि त्या ब्लॉगरवर आपल्याला एक नवीन पोस्ट क्रिएट करायची आहे, क्रिएट अ पोस्ट. ओके, ब्लॉगरवर एक पोस्ट क्रिएट होईल. आता इथे तुमच्या ब्लॉगचं कनेक्शन तुम्ही करून घ्या. आता मी माझा गुगलचा जो ID आहे तो दिला. इथे कुठला ब्लॉग त्याला जोडायचा आहे. आता आपण जस्ट जो ब्लॉग बनवला आहे बघा, AI automation using Make, हा ब्लॉग मी त्याला जोडतो. तुम्हाला त्या ब्लॉगला काही टायटल द्यायचं असेल तुम्ही इथे टायटल देऊ शकता, तुम्हाला जे काही द्यायचं आहे. आपला जो टॉपिक असेल आता तो त्याचं टायटल म्हणून मी यूज करतो बघा. टॉपिक जो असेल तो त्या ब्लॉग पोस्टचा टायटल असेल आणि कंटेंट काय असेल जे आपल्याला इकडनं मिळेल रिझल्ट, गुगल जेमिनीचा जो रिझल्ट असेल तो कंटेंट म्हणून यूज करायचा. टॉपिक काय राहील, आपण जो टॉपिक दिला तो टायटल राहील ब्लॉगचा आणि कंटेंट, आणि स्टेटस काय राहील त्याचं लाईव्ह. ठीक आहे, लगेच इमिजिएट तो जनरेट झाल्याबरोबर लाईव्ह होऊन जाईल. ठीक आहे, आता याला मी सेव्ह करून टाकतो बघा आणि जवळपास आपला ऑटोमेशन आता रेडी आहे. आता आपण याला टेस्ट करून बघूयात. मी काय करतो बघा, आता आपल्या गुगल शीटवर जातो आणि इथे एक सिम्पल टॉपिक मी ॲड करतो. इथे मी टॉपिक ॲड करतो की how to create automation using make.com. ठीक आहे, make.comने ऑटोमेशन कसं करायचं किंवा फक्त मेक म्हटलं तरी चालेल. How to create automation using, ठीक आहे, make.com असा आपण टॉपिक दिला. या टॉपिकवर तो काय करेल आता, तो एक ब्लॉग पोस्ट बनवेल या टॉपिकवर. हाच टॉपिक आपला टायटल म्हणून राहील आणि या टॉपिकवर तो ब्लॉग पोस्ट बनवून आपल्या ब्लॉगरवर टाकून देईल. सध्या ब्लॉगर बघा तुम्ही empty आहे बघा, इथे काहीच नाही आहे. गुगल शीटवर एक टॉपिक मी जस्ट ॲड केला आहे. आता आपलं ऑटोमेशन आपण रन करूयात. आता मी ऑटोमेशन रन करतो आणि बघूयात आपल्या ब्लॉगवर एक पोस्ट तो तयार करून देतो का. मी ऑटोमेशन रन करतोय बघा. पहिली स्टेप झाली, गुगल शीटमध्ये त्याने रेकॉर्ड घेतलं, त्याने गुगल जेमिनीला पाठवून दिलं बघा. आता जेमिनी पोस्ट जनरेट करतोय बघा इथे आणि तो ब्लॉगरला पाठवून दिला. आता पोस्ट जनरेट झाली की ती जाईल ब्लॉगरकडे आणि ब्लॉगर ती पोस्ट लगेच आपल्याला पोस्ट झालेली दाखवेल बघा. आता गुगल जेमिनी काम करतोय बघा, इथे तुम्हाला प्रोग्रेस दिसतोय.
Google जेमिनीकडे आपला टॉपिक आलेला आहे आणि Google Gemini आता पोस्ट बनवतोय, झाली आणि ती ब्लॉगरवर पोस्ट देखील झाली. आता आपण जाऊन चेक करू आपल्या ब्लॉगवर ती पोस्ट आलेली आहे का. याला तुम्ही रिफ्रेश करा आणि या पोस्टमध्ये तुम्हाला ती पोस्ट जी आहे ती आलेली दिसते बघा. How to create automation using make.com हे आपलं टायटल आहे आणि त्याचं कंटेंट बघा जे Google जेमिनीने तयार करून दिलं बघा. हे कंटेंट पूर्ण Google जेमिनीने स्टेप बाय स्टेप तुम्ही काय करायचं पूर्ण प्रोसेस त्याने याच्यावर आपल्याला दिलेली. Make.comवर तुम्ही ऑटोमेशन कसं करायचं याची पूर्ण कंप्लीट पोस्ट त्याने ऑटोमॅटिक आपल्याला जनरेट करून दिली. अशा पद्धतीने हे कंप्लीट ऑटोमेशन या ठिकाणी तयार झालं. आता हा जो सिनेरिओ आहे हा जर तुम्हाला कोणाला द्यायचा असेल किंवा सेव्ह करून ठेवायचा असेल तर तुम्ही याला एक्सपोर्ट करू शकता. या 3 डॉट्सवर क्लिक करा आणि ही ब्ल्यू प्रिंट तुम्ही काय करा इथे एक्सपोर्ट करून घ्या. आता ब्ल्यू प्रिंट जी आहे ती एक्सपोर्ट झाली, ती आपल्या मशीनमध्ये सेव्ह राहील आणि मग ती ब्ल्यू प्रिंट जी आहे ती तुम्ही तुमच्या पर्पजसाठी नंतर फ्युचरमध्ये पुन्हा वापरू शकता किंवा तुम्ही कोणालाही ब्ल्यू प्रिंट दिली तर त्याला देखील हे सेम ऑटोमेशन करता येऊ शकतात. अशा पद्धतीने कंप्लीट ऑटोमेशन आपण या ठिकाणी केलं आणि कंप्लीट ब्लॉग आपला ब्लॉग पोस्ट आपला या ठिकाणी आलेला दिसतो. एक नवीन पोस्ट या ठिकाणी तो तयार करून दाखवतो आहे. हे बघितलं मंडळी कशा पद्धतीने हे ऑटोमेशन काम करत आहे. म्हणजे Google शीटमध्ये मी फक्त रेकॉर्ड टाकलं आणि त्याची कंप्लीट पोस्ट तयार झाली आणि ती आपल्या ब्लॉगरवर देखील गेली. आता हे छोटंसं ऑटोमेशन होतं. अगदी तुम्ही खूप सारे टास्क जे आहेत ते ऑटोमेट करू शकतात आणि आजकाल हे ऑटोमेशन तयार करून देणे हे एक ऍक्टिव्हिटी आहे. म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची AI service सुरू करू शकता आणि त्याच्यातून एक चांगला पैसा देखील आपल्याला मिळवता येऊ शकतो. म्हणजे हे नवीन आहे फील्ड जे आहे याच्यात अजून बरेच लोक अननोन आहेत ज्यांना माहिती नाही आहे आणि खूप लोकांना अशा पद्धतीचं ऑटोमेशन हवं आहे. त्यांच्या बिझनेस टास्कमध्ये त्यांना ऑटोमेशन करून हवं असतं आणि हे करून घेण्यासाठी म्हणून ते तुमच्याकडे येऊ शकतात आणि तुम्ही त्यांना असं ऑटोमेशन तयार करून देऊन त्याच्याकडून चांगले पैसे तुम्हाला मिळू शकतात. आता हे सगळे कामं जे आहेत हे फ्रीलान्सिंगचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं फायवर आहे, त्या फायवरवर जाऊन तुम्ही काम सर्च करू शकतात. तिथून बरेच लोक ज्यांना ऑटोमेशन करून हवंय ते काम देतात. तिथून तुम्ही ते काम घेऊन त्यांना करून दिलं तर बऱ्यापैकी पैसा आपल्याला या ठिकाणी जनरेट करता येऊ शकतो. म्हणजे जे फ्रीलान्सर्स आहेत त्यांना AI automation कसं करायचं याचा एक नवीन बिझनेस या ठिकाणी करता येऊ शकतो. तुम्ही जॉब करत असाल, तुमच्या जॉबमधला तुमचा जो टास्क आहे तो तुम्ही ऑटोमेट करू शकतात. तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर तुमच्या व्यवसायाचं सगळं ऑटोमेशन तुम्ही करू शकतात. म्हणजे ही जी व्हिडिओ आहे ही सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. येणारा काळ हा AIचा आहे, लक्षात घ्या. जो AI शिकेल तोच टिकेल, हे वाक्य आता लक्षात ठेवा. जो AI पासून दूर जाईल तो खूप लांब फेकला जाईल आणि कठीण आहे. आता तुम्ही बघतायत सध्या खूप साऱ्या कंपन्यांमधून आपल्याला ले ऑफ्स होताना दिसतायत, आपल्याला न्यूज दिसतायत. ह्या कंपनीमधून 1000 लोक काढले, त्या कंपनीमधून 10,000 काढले. हा जो ले ऑफ सुरू आहे आता, हे का होत आहे असं? कारण जे रिपिटेटिव्ह टास्क आहेत ते त्यांचं AI करतोय कसं करतोय आपण बघतोय, आता आपण शिकतोय. AI कडून ते त्यांचे रिपिटेटिव्ह टास्क करून घेत आहेत, त्यामुळे मग त्यांना तेच रिपिटेटिव्ह टास्क करण्यासाठी आता ह्युमनची गरज नाही, माणसांची गरज नाही. मग अशा माणसांना जॉबवरून ते काढून टाकतात. मग आता जर हे स्किल तुमच्याकडे असेल तर तुम्ही आता नवीन जॉब जे तयार होत आहेत त्याच्यासाठी तुम्ही ऍप्लिकेबल राहाल. म्हणजे आता जी तरुण मंडळी कोण या चॅनलवर कोणी स्टुडंट असतील, जे इंजिनिअरिंग करत असतील किंवा कुठल्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन ते करत असतील, तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना जॉब मिळवण्यासाठी देखील आपल्या ह्या सिरीजचा खूप चांगला फायदा होणार आहे. मंडळी, सिरियसली घ्या, या सिरीजमधलं प्रत्येक ऑटोमेशन तुम्ही स्वतः करून बघा. काही अडचण आली तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सपोर्ट करायला या ठिकाणी तयारच आहे. आणि ही व्हिडिओ कशी वाटली याच्यावर नक्की कमेंट करा. तुमची कमेंट येण्यासाठी मी वाट बघत राहील. आणि खूप मेहनतीने ही व्हिडिओ बनवावी लागते, इथे प्रचंड मेहनत आम्हाला करावी लागते. टॉपिक शोधा, त्याचा शूट करा, पूर्ण एडिटिंग करा, ती व्हिडिओ टाका, प्रचंड मेहनत या ठिकाणी करावी लागते. आणि हे जे टॉपिक्स आहेत जे मी तुम्हाला आता शिकवतोय, हे शिकण्यासाठी लाखो रुपये फीज लोक चार्ज करतायत त्यांच्या इन्स्टिट्यूट्समधून. हे शिकवण्यासाठी लाखो रुपये देऊन लोक शिकतायत. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतंय, तर तुम्ही फक्त कमेंट तर करू शकता फ्रीमध्ये. तर मी अपेक्षा करतो की या व्हिडिओला भरपूर साऱ्या कमेंट्स तुमच्या येतील आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा आपलं हे चॅनल, आपली ही व्हिडिओ अनेक लोकांना याचा फायदा होऊ द्या. आपल्या मराठी माणसांना AI मध्ये चांगल्या प्रकारे पुढे न्यायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करणं गरजेचं आहे. चला, सगळे मिळून आपण AI मध्ये एक्सपर्ट होऊयात आणि पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.